नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. काही दिवसापूर्वी एक ढगा इथे घटना घडली होती की तिथे एक व्यक्ती होता जो आपल्या पत्नीला बेदम मारहाण करायचा, तो दारू प्यायचा. पण नंदा आहे किंवा सासू आहे ते त्या सुनेची कधीच बाजू घेत नव्हत्या आणि वारंवार तिलाच दोष द्यायच्या. तर तिच्या काय मनावर आलं तर ती आपल्या मुलीला घेऊन गेली आणि विहिरीमध्ये दोघींनी उडी टाकली. तर त्या छोट्याशा बाळाला तर माहीतही नव्हतं की आत्महत्या म्हणजे काय आहे, पण आईने तिचाही जीव घेतला. तिनेही विहिरीत उडी टाकली आणि मुलीला घेऊन तिने उडी टाकली. तर त्या दोघींचे शव काय 2-3 दिवसानंतर मग विहिरीमध्ये आढळले. आणि अशीच एक आणखी वरुडचीच घटना आहे की त्या ज्या व्यक्ती होती ती पतीवर आपल्या अतिशय प्रेम करायची. तर पण पतीला तिला द्यायला अजिबातही वेळ नव्हता. सोन्यासारखी मुलं होती, त्यांनाही वेळ द्यायला त्यांना वेळ नव्हता. तर काय झालं की त्या व्यक्तीला झाला कॅन्सर आणि कॅन्सर झाल्यानंतर त्या दगावल्या. दगावल्यानंतर त्यांनी दुसरी पत्नी केली. आता 50मध्ये त्यांनी दुसरी पत्नी तर केली, पण पहिल्या पत्नीसाठी त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू नेहमीच भरले असतात. तर त्यांचं असं असायचं की नणद आणि आई त्यांना अतिशय प्रिय वाटायची आणि पत्नीबद्दल त्यांना महत्त्व तेव्हा कळलं तिचं जेव्हा ती त्यांच्या आयुष्यात नव्हती. आपल्यापासून जे लांब असतात ना काही नाते, जे आपल्याला टाटा बाय बाय करत असतात, आपण त्यांच्या मागे धावतो आणि जे जीवापाड आपल्याला जपतात ना, आपण त्यांच्यापासून नेहमी दुरावा ठेवत असतो. पण ते जेव्हा आपल्या जीवनात निघून जातात ना, तेव्हा मग आपल्याला त्यांचं खरं महत्त्व कळतं. आणि पत्नीचं महत्त्व जर वेळीच कळलं तर बरं आहे, त्यानंतर जर त्याचं महत्त्व ती गेल्यानंतर कळलं तर आयुष्यभर तुम्ही स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. तर त्या दोघींची आत्मकथा जेव्हा त्या जात असतील किंवा त्या गेल्यानंतर त्यांचं मन काय बोलत असेल यावर मी काही कविता केली आहे, काही रचना केली आहे, थोडी काही ओळी लिहिल्या आहे, तर नक्कीच ऐका. तुमच्याही बाबतीत असं कधी होत असेल का? पण स्वतःला संपवण्याचा कधीच विचार करू नका, कारण आत्मविश्वास ठेवा. वेळ नेहमी सारखी राहत नाही, ती प्रत्येक वेळी बदलत असते, तिची वाट पहा. नसेल बदलत तर तुम्ही वेळेला बदलवण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि जीव आपल्या मुठीत ठेवा. तो जीव कधीही असा वाया घालू नका, व्यर्थ घालू नका. जवळ मी असताना वेळ नसायचा द्यायला, जवळ मी असताना वेळ नसायचा द्यायला, आता सोडून गेल्यावर पूर वाहतो अश्रूंचा क्षणाक्षणाला. आता सोडून मी गेल्यावर पूर वाहतो अश्रूंचा क्षणाक्षणाला. आई बहिणीचा येता फोन हो हो करत जायचे घराला. आई बहिणीचा येता फोन हो हो करत जायचे घराला. दुखलं माझं तर तुम्हाला सवड नसे फोन उचलायला. दुखलं माझं तर तुम्हाला सवड नसे फोन उचलायला. गर्भवती असताना चैन नव्हता जीवाला. गर्भवती असताना चैन नव्हता जीवाला. 7 महिने शिवा बुक्क्यांचा मार मला. 7 महिने शिव्या बुक्क्यांचा मार मला.
घरच्यांच्या प्रेमात आंधळा नवरा कधी मित्र न झाला. घरच्यांच्या प्रेमात आंधळा नवरा कधी मित्र न झाला. मी प्रियसी मैत्रीण बनण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मी प्रियसी मैत्रीण बनण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. निस्वार्थपणे जीवापाड जपले तुम्हाला. गैरफायदा घेतला तुम्ही सदा सासरच्यांच्या अबोलपणाचा. गैरफायदा घेतला सदा तुम्ही सासरच्यांच्या अबोलपणाचा. काही दिवस केला प्रेमाचा देखावा. काही दिवसच केला प्रेमाचा देखावा. सोन्यासारख्या बाळाचीही आसक्ती नसल्यासारखीच तुम्हाला. सोन्यासारख्या बाळाचीही आसक्ती नसल्यासारखीच तुम्हाला. सर्व नाते जागचे जागी, सर्व नाते जागचे जागी. पत्नी मुलाची मात्र जीवनात राहून गेली पोकळी कायमची. पत्नी मुलांची मात्र जीवनात राहून गेली पोकळी कायमची. असं काही झाल्यानंतर वेळ उरत नाही आणि वेळ कधी मागे परतून पाहत नाही. म्हणून आपले जे मागे नाते राहिले आहेत त्या नात्यांना नक्की साथ द्या, प्रतिसाद द्या आणि आपलं जीवन जगा, आनंदाने जगा. कारण कसं असतं, नाते समोरची असो की मागची, नाते सर्वच महत्त्वाची असतात आणि सर्वच नात्यांना समसमान ठेवा आणि सर्वांना वेळ देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. कारण जीवन तुमचंही सांगता येत नाही कधी किती दिवसाचं आहे आणि तुमच्या जीवाभावाचे जे लोक आहेत त्यांचे जीवन सांगता येत नाही किती दिवसाचं आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने जगा आणि आनंदाने जगू द्या एवढंच सांगेल. आणि तोपर्यंत सर्वांचा दिवस शुभ जावो, सुस्थितीमध्ये राहा आणि जीवाला जपा एवढंच सांगू इच्छिते. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. श्री स्वामी समर्थ.